चार चौघात वावरताना माउथ ऑर्डरचा प्रॉब्लेम होतोय, तुम्हाला सुद्धा तोंडाच्या दुर्गंधीमुळे अनकम्फर्टेबल वाटतंय, याचं तुम्हाला सोल्युशन हवंय, ही रील शेवटपर्यंत बघा.
तोंडाला दुर्गंधी येण्याचं सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे जिभेवर साठलेला पांढरा थर. त्यामुळे सुद्धा बॅक्टेरिया निर्माण होऊन तोंडाला वास येऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे दातांमधील घाण आणि दंताक्षय. ब्रश किंवा फ्लॉस न केल्यास अन्नाचे कण दातांच्या फटीमध्ये आणि हिरड्यांमध्ये जाऊन बसतात, यामुळे दुर्गंधी येते. यानंतरचं कारण आहे तोंड कोरडं पडणं. लाळ ही नैसर्गिक क्लिनिंग एजंट आहे. पाणी कमी प्यायल्यानं किंवा झोपल्यावर लाळ कमी होते, तोंड कोरडं पडतं आणि बॅक्टेरियांची संख्या वाढून दुर्गंधी येते. यापुढचं कारण आहे विशिष्ट अन्न पदार्थ, अर्थातच कांदा, लसूण आणि काही मसालेदार पदार्थ खाल्ल्यानंतर त्यातील सल्फरचे घटक रक्तप्रवाहात मिसळतात आणि फुफ्फुसांमधून श्वास बाहेर टाकताना वासाच्या रूपात बाहेर पडतात. नंबर फाय, सायनस इन्फेक्शन, टॉन्सिल्सचे दगड किंवा ऍसिड रिफ्लेक्स जर होत असेल, अर्थातच पोटाचे जर तुम्हाला काही विकार असतील, पोट साफ होत नसेल तरी सुद्धा तोंडाची दुर्गंधी वाढू शकते. यावरती उपाय काय? पहिलं म्हणजे टंग क्लीनरचा वापर करा, दुसरं म्हणजे फ्लॉसिंगची सवय लावा, तिसरं म्हणजे भरपूर पाणी प्या, लाळ निर्मितीवरती भर द्या, चौथं म्हणजे नैसर्गिक माउथ फ्रेशनर, अर्थातच वेलची, बडीशेप, लवंग चगळा. नंबर फाय, बरेचदा अशा अनेक काही गंभीर समस्या असतात, त्यामुळे शरीरामधल्या अंतर्गत काही प्रॉब्लेममुळे देखील तोंडाला दुर्गंधी येऊ शकते. जर काही सिरियस प्रॉब्लेम जाणवत असेल, या सगळ्या उपायांनी सुद्धा तोंडाची दुर्गंधी जात नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका.